भाजपाच्या उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ केजमध्ये आज प्रचंड जाहीर सभा झाली. मोंढा मैदानावर ही प्रचारसभा घेण्यात आली असून या सभेला भाजपाचे केंद्रीय नेते शाहनवाज हुसेन आणि आमदार पंकजाताई मुंडे, आमदार जयदत्त क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाहनवाज हुसेन यांच्यासह आमदार पंकजाताई मुंडे, आमदार जयदत्त क्षीरसागर, आमदार संगीता ठोंबरे, हाबाडा फेम रमेशराव आडसकर यांची प्रमुख अशी भाषणं झाली. केजमध्ये झालेल्या या सभेला उन्हाची पर्वा न करता मोठ्या संख्येने मतदार बांधवांची उपस्थिती दिसून येत होती. या प्रचार सभेमध्ये बोलताना भाजपाचे ज्येष्ठ नेते रमेशराव आडसकर काय म्हणाले पहा सविस्तर.
भारतीय जनता पार्टीचे
बघा म्हातारा म्हातारा
ज्येष्ठ नेते शाहनवाज हुसेन साहेब, आपल्या नेत्या पंकजाताई, माजी मंत्री, महाराष्ट्राचे नेते जयदत्त अण्णा, संगीताताई, सचिनजी मोळक, भागवती कराड व सर्व व्यासपीठावरील मान्यवर, समोर जमलेल्या बंधू भगिनीने, पत्रकार बंधू, लोकसभेचा लढा अंतिम टप्प्याला आलेला आहे.
काय लक्ष लक्ष लक्ष
अध्यक्ष बरं.
भरपूर भाषण ह्या जिल्ह्यामध्ये झाले, पण आपली पार्टी विकासाचं राजकारण आणि विकासाचे भाषण करीत गेली.
10-10च्या नोटाचे ते पोते भरून दोनदा तीनदा नेले माझ्यासमोर रात्रीच्या आले.
समोरच्या पार्टीनं काय भाषण केलं त्यांना सुद्धा कळालं नाही.
10-10च्याच नोटा DCC मधून मी श्रावण होतो.
आणि उमेदवार आपला समोरच्या पार्टीतला हा केज तालुक्यात आलाच नाही, तिकडेच फिरत असलाय कुठतरी.
एक एक कामाचे 3-3 लाखाचे 2 काम होते, पोतं भरून नोटा हातात घेऊन
एकाही सभेला तो उमेदवार आलेला नाही, कारण त्या उमेदवाराला आपण ह्या ठिकाणी बघितलेलं आहे. प्रीतमताईचं काम आपण ह्या ठिकाणी बघितलेलं आहे. गेल्या 5 वर्षातलं प्रीतमताईचं काम या ठिकाणी बघितलेलं आहे. समोरच्या उमेदवाराचं जिल्हा परिषद मध्ये सुद्धा लोकांना भूलथापा मारून त्या ठिकाणी गेले आणि कुठलंही काम त्यांनी केलं नाही. आज ही प्रचंड अशी मोठी सभा या ठिकाणी होत आहे. प्रीतमताईच्या विजयावर आपण या ठिकाणी शिक्कामोर्तब करणार आहोत. त्याच्यामुळे आज जे विकासाच्या मुद्द्यावर आज ही जिल्ह्यातली लढाई सुरू झालेली आहे, ती लढाई पुढे नेण्याचं काम आपण या भाजप जनतेनं या
त्याचा फोटो घ्या बरं. बाबूचा फोटो घ्या.
घेतला घेतला.
ठिकाणी केलेलं आहे. असाच प्रचंड जनसमुदाय पंकजाताईच्या सभेला अख्ख्या जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी आपण बघितलेला आहे.
सुधाकर बाबूचा घेतला का? आता घ्या ना.
नरेंद्र मोदी साहेबांचं काम बघितलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम बघितलंय, पंकजाताईचं काम बघितलंय, प्रीतमताईचं काम बघितलंय. आणि आज जयदत्त अण्णा असतील किंवा सुरेश धस असतील, हे सुद्धा आपल्या बरोबर येऊन या ठिकाणी आपलं काम करणार आहेत.
ठीक आहे बघा.
हबाडा द्यायचा नाही तर प्रचंड अशा मताधिक्यानं आपल्याला समोरच्या उमेदवाराला हबाडा द्यायचा आहे.
आज आपण हे जे जातीपातीचं राजकारण सांगायला लागलेले, ते काही छुटून पोरं व्हॉट्सअपवर टाकायला लागलेले, ही ह्या जातीचे, ती जातीचे. आम्ही 2009ला ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस आम्ही कोणत्या जातीचे होतो? हा उमेदवार तर 4 दिवसातच पैसे घेऊन पळून गेला तिकडं. त्यावेळेस नव्हती का जात? जातीवर राजकारण होत नाही, दिवस बदललेले. आता ह्या 5 वर्षामध्ये विकासाचं राजकारण ह्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहे. वेगवेगळे प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आलेले आहेत. मोदी साहेबांनी शेतकऱ्यांना मदत केली, पीक विम्यासारखी योजना ह्या ठिकाणी लागू केली, गॅस सारखी योजना लागू केली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला बोंड अळीचं अनुदान दिलंय, पीक विमा दिलाय, दुष्काळी अनुदान दिले. पंकजाताईच्या 25-15च्या खात्यातून प्रचंड असा निधी आज या बीड जिल्ह्यामध्ये आलेला आहे. त्याच्यासाठीची आजची ही निवडणूक आहे. आपण सर्व महाजन जनतेने एक दिवस संयम राखून उद्याच्या ह्या निवडणुकीकडे कुणी कसले भूलतापा देईल, कुणी म्हणेन हे इकडे पळाला, कुणी म्हणेन तो तिकडे पळाला, कुणाला पळायचंय त्याला पळू द्या, पण तुम्ही एवढे जरी सोबत राहिला तरी आपल्या ह्या केज तालुक्यातून आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीनं 20 ते 25 हजार मताची लीड त्या प्रीतमताई मुंडे यांना या ठिकाणी देऊ. आणि परत एकदा हे बीड जिल्ह्याचं नेतृत्व, पंकजाताईचं नेतृत्व महाराष्ट्रावर नेण्यासाठी आणि या बीड जिल्ह्याच्या विकासाची गाडी पुढे नेण्यासाठी आपण प्रचंड असं मताधिक्य आपल्या केज तालुक्यातून देऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
त्याचबरोबर राष्ट्रीय प्रवक्ते शाहनवाज हुसेन, सर्व भारतीय जनता पार्टीचे जनावाज उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो. आणि या संयोजकांना कार्यक्रमाचं संयोजन अरुणभाई इनामदार यांनी उत्कृष्ट पद्धतीने केलं, त्याबद्दल त्यांचं पण आभार मानतो. आणि हा.